साहेब, सुर्वे साहेबाच्या पाशी गेलो. त्याचं तुमचं नाव सांगितलं, गायकवाड साहेबाचं नाव सांगितलं. ते म्हणे कोणाचा फोन आला नाही. त्याचा बी फोन आला नाही म्हणे. माझ्या अंडरमध्ये आशा वर्कर येत नाही म्हणे. मीटिंग बी नव्हती म्हणे. इथं कोणा माझं काहीच घेणं देणं नाही म्हणे. तर आता ते आशा वर्कर कोणाच्या अंडरमध्ये आहे नेमक्या?
त्यांच्या आणि यांच्या दोघांच्या.
कोणाच्या?
हे आणि हे.
हे कोण म्हणजे गायकवाड साहेब?
गायकवाड, हा, BCM.
मग तुमचं काय मत आहे?
त्यांच्याकडे आहे सगळं आता. ते भरती गिरती करणं त्यांच्याकडे झालं आता सगळं. पहिले आपल्याकडे होतं. आता त्यांच्याकडे गेलं सगळं.
आशाची नियुक्ती जी आहे ना,
आशाची नियुक्ती गियुक्ती सगळी जे आहे आता ते NUHM मध्ये गेले आहे.
त्याचं म्हणणं आहे की माझ्या इकडे नाही म्हणते ना काहीच.
थांबा, थांबा, फोन करा, मी सांगतो. फोन करा, बोला.